नमस्कार, मी RAMJAN MULANI. आज आपण शिमोगा कर्नाटक येथे आलो आहोत. तर आज इथे येण्याचे कारण असं आहे की इथं शिमोगा येथे कॅन्सर जे पेशंट होतात त्यांना इथे आयुर्वेदिक औषध मिळते. तर इथं आपण काही जणांना विचारलं आणि माहिती घेतली असता तर त्यांचं असं मत आहे की इथं <clears throat> ह्या श- शिमोगाच्या आयुर्वेदिक औषधावर शंभर टक्के कॅन्सर बरा होतो. आणि काही पेशंटांचं असं पण मत आहे की केमोची वगैरे काय गरज नाही, की अं, ज्याला समजा एक अठरा एम एम बावीस एम जी कॅन्सरची गाठ झाल्या ती पहिल्या महिन्यामध्ये ज्यांचं ज्यावेळेला अं, हे घेतलं, औषध घेतलं, तर ते पहिल्या महिन्यामध्ये जागेवर तिथं थांबलं. दुसऱ्या महिन्यानंतर मग त्याची हळूहळू गाठ कमी व्हायची अं, सुरुवात झाली. तर अशा प्रकारे शंभर टक्के कॅन्सर बरा होते असं इथं मला आल्यानंतर कळालं. तर आपण व्हिडिओ अशासाठी करतोय की काही लोकांना माहीत नाही की इथं कॅन्सरचं औषध भेटतंय आणि कॅन्सर फक्त सहाशे रुपयाला औषध भेटते. तर तर त्यानंतर काही जणांचा असं गैरसमज आहे की इथं भरपूर गर्दी होत्या, लवकर जायला पाहिजे. तर असं काही नाही आहे. आता आपण बघू शकताय पाठीमागं. तर आम्ही पण असंच घाबरून सकाळी लवकर आलो होतो. सकाळी माझ्या मते आम्ही पाचला आलो होतो, पण पाचला आल्यानंतर इथं गर्दी भरपूर होती. पण माझ्या मते आठ साडेआठला इथं पूर्ण गर्दी क्लिअर होत्या. तर तुम्ही निवांत अकरा बारा पर्यंत जरी इथं आला तर चालते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या वेळेला पहिल्यांदा पेशंट इथे येतोय त्याला रिझल्ट मिळाल्यानंतर तो परत परत पेशंट असे भरपूर इथे येतात. माझ्या मते जवळजवळ एक साठ साठ टक्केच्या प्लस आहे की नाही पेशंट इथं रिपीट रिपीट येतात. तर आपल्यासमोर अनेक हे अं, यांचे ट्रॅ ट्रॅव्हलरचा बिझनेस आहे. जवळजवळ सतरा वर्ष झाले बिझनेस करतात, त्यातनं पेशंट वगैरे आणायचं. तर आपल्यासमोर त्यांच्या म्हणजे त्यांनी सांगू शकतात. दादा, तुम्ही आम्हाला सांगा की इथे पेशंट म्हणजे कधीपासून तुम्ही आणताय आणि त्यांना रिझल्ट कसे कसे काय काय, आणि तुमचं नाव पण सांगा महत्वाचं.
आता आम्ही मी गणेश शितोळे, मी येतो जालन्यावरतून.
हा, जालन्यावरून. हा.
तर मला कमीत कमी सोळा ते सतरा वर्ष होत आहे मी इथे येत आहे.
हम्म, हम्म,
तर माझे म्हणजे वैयक्तिक माझा घरचा पेशंट नाही आहे, पण मग जे लोक आणतो मी त्यांच्यातून, तर त्यांच्यातून कमीत कमी मला साठ सत्तर टक्के असा पर्सेंट आहे की ते लोक म्हणतात मी रिकवर झालो त्याच्यातून.
हम्म, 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 हम्म. अच्छा अच्छा अच्छा. तर बघा मित्रांनो, आपण कसं आहे, बाहेर लाखो रुपये पैसे घालतोय आणि आपल्याला इथलं कोण म्हणजे आमचं फक्त उद्देश असा आहे की लोकांना जास्तीत जास्त कळावं की इथं आयुर्वेदिक औषध भेटते आणि पेशंट रिकवर होतात. तरी आमचा असं आम्ही काय तर ऍडव्हर्टायझिंग वगैरे करत नाही की बाबा हे- म्हणजे यांच्याकडनं आम्हाला काय पैसे वगैरे भेटत नाही. फक्त आमचं असं मत आहे की हे तुमच्यापर्यंत पोचावं, तुम्ही एकदा स्वतः या बघा, त्यानंतर तुम्ही ठरवा. पेशंट आहे ना तामिळनाडू, छत्तीसगड, जालना, बीड आणि कुठं तेलंगणा, एवढ्या लांब लांबून इथं पेशंट येतात.
तेलंगणा.
तर काहीतरी एक रिझल्ट यांचा असणार आहे, त्यामुळे ते एवढ्या लांबून इथं पेशंट येतात. पोचायला पाहिजे.
नंबर सांगू नव्वद एकवीस.
हम्म.
ते उगाच म्हणायलाच आहे म्हणलं ते.
डिटेक्ट झाला की संपला विषय.
हम्म.
कम्प्लीट तेच होते ते.
हम्म.
काहीच नाही, फक्त विश्वास ठेवा, बाकी काय नाही. एकदम क्लिअर होत आहे.
असं ना.
सख्या भावाचा अनुभव सांगायला लागलो तुम्हाला. लोकांचं नाही आणि आपल्याला काही यांची ऍडव्हर्टाईज करायचा काही संबंध येत नाही. इतक्या लांबून येऊन ऍडव्हर्टाईज करायचं.
म्हणजे तुम्हाला ज्यावेळी कॅन्सरचा रिपोर्ट आला
दादा, ते आता हे कुठलं घेतलं?
हा
त्यावेळी तू तिकडे जा रे.
ऍसिडिटी. ऍसिडिटी आणि ऑइल.
म्हणजे त्यावेळी तुम्ही डायरेक्ट इथंच आला?
हम्म डायरेक्ट रिपोर्ट कळाला आम्हाला, मग कॅन्सर झालाय म्हणून.
हा. म्हणजे तुम्ही कोणा थ्रू आलता इथं काय?
आता निरूप कळाला आम्हाला फक्त.
असंच मित्रा मित्रांच्या थ्रू.
हा, असं मित्र मित्रांनी सांगितलं बाबा इथं औषध भेटतंय.
हम्म.
आम्ही तिथून सरळ आलो, औषध घ्यायला चालू केलं.
हा.
हे तिसरा हे चौथा टप्पा.
चौथा टप्पा आहे का?
हा, तीन वेळेस रिपोर्ट काढले आम्ही एवढ्या दिवसात.
बर. हा.
हं, कमी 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 होत आले ते आता.
तुम्ही बीड बीडचे आहेत बघा, बीडवरून इथं आला, आठशे किलोमीटर.
अठरा एम एमचा होता,
हं, अठरा एम एम तो दहा एम एम वर आला.
दहा एम एम आला.
हं. पहिले एक महिन्याचे घेतला, त्या टायमाला वाढला नाही आणि कमी नाही झाला.
हा, पहिल्या सुरुवातीला पहिल्या महिन्यात, त्यानंतर ना.
हा, सुरुवातीच्या महिन्यामध्ये वाढला पण नाही, कमी नाही झाला. लगेच चेक केलं आम्ही.
हम्म.
मग परत मला आता ड्रॉप घेऊ जास्त दोन तीन महिन्याचा.
हम्म.
मग काल चेक केलं परत. कारण ते सतत सतत स्कॅन करणं सुद्धा चांगलं नाही ना.
अच्छा अच्छा अच्छा.
हम्म.
म्हणजे तुम्ही दोन तीन महिने गॅप टाकून मग स्कॅन केला, त्यावेळी तुम्हाला कळालं की ते दहा एम एम.
हम्म, गॅप टाकून स्कॅन केलं. हम्म, कमी झाला. ते पण ते डॉक्टर सांगत नाहीत.
हा.
बाहेरच्या डॉक्टरला विचारलं, ते मित्राचा मुलगा म्हणून डॉक्टर तुम्हाला नाही विखे पाटलाला, त्याला रिपोर्ट टाकले, त्यांनी पण सांगितलं कमी झालंय म्हणून.
अच्छा अच्छा. हा हा हा. हा हा. बर.
म्हणजे ते पण म्हणत होता तुम्ही ट्रीटमेंट घ्यायला चालू करा.
म्हणजे मेडिकलच्या गोळ्या वगैरे काहीच काहीच नाही,
एकही घेतलेलं नाही, एकही घेतलेलं नाही भाऊ.
फक्त हे औषध,
म्हणजे फक्त हेच कळाल्यापासून फक्त हेच औषध.
फक्त पथ्य तेवढं पाळायला पाहिजे, ते तेवढं पूर्ण शाकाहारी
हम्म, पथ्य पथ्य एवढं मांसाहार करायचं नाही, शाकाहारी राहायचं. हा, संयम ठेवायचा महत्वाचं म्हणजे.
संयम ठेवायचा.
म्हणजे ते.
आत्मविश्वास पाहिजे.
हो. नाही तर मग आपण पेशंट बघितलं की कळत आहे बाबा. तुम्ही एखाद्या वेळेस कॅन्सर हॉस्पिटलला जाऊन बघा, ते चेहरे जर बघितले ना, चांगले चांगले माणसं बेजार होते त्यांना.
आता काल आम्ही गेलतो, आम्हाला कळायचं बंद झालं.
हम्म बुद्धीच बंद पडती माणसाची, सगळे तोंड फाटले, म्हणजे विद्रुपच, म्हणजे विश्वासच बसत नाही माणसाला.
होय होय होय. महत्वाचं म्हणजे त्यांचं तोंडाचा आहे ना,
हम्म
हम्म हम्म.
तोंडाचा डेंजर
आणि तोंडाचं परत सक्सेस नाही होत.
हा.
डेंजर लय.
नाही नाही चौऱ्याण्णव टक्के सक्सेस होत नाही,
होय, सक्सेस होत नाही.
हम्म.
परत गाठच येते त्याला, परत
आतापर्यंत जेवढं बघितलं तेवढं ऑपरेशनच झालेलं आहे.
ऑपरेशन करून एक्सिडेंट करून काढलेलं.
गाठच येते त्याला. हम्म.
हम्म.
काढलं तरी पण परत ते सक्सेस होईल याची गॅरंटी नाही.
सक्सेस.
त्याला चांगला डॉक्टर ज्याच्या हातावर कंटिन्यू सक्सेस झालेले
हा.
हम्म.
त्याच्याच हातावर जर गेलो तर आपण योगायोग आणि त्यांच्या हाताने जर आपलाच आशीर्वाद असला तर सक्सेस होत.
हम्म.
मागच्या वेळेस झालं तर ऑपरेशन झालं, परत त्याची एवढी मोठी, म्हणजे आता ऑपरेशनच करायचं झाल्यावर सुद्धा.
ऑपरेशन झालं ना ते.
तर मग कसं थोडस <laughs> विश्वास ठेवायचं पांढरा, आपण महाराष्ट्रातले माणसं पांढरावर विश्वास ठेवायचा फक्त, दुसरं कोणावरच नाही ठेवायचा.
बरोबर.
<laughs> चल येऊ भाऊ.
ओके,
चालेल, ओके.
ओके, राम, चला.
thank you.
Okay, thank you.